मी दत्ता सदाशिव रोंगे, माजी नगरसेवक, पाणीपुरवठा सभापती, उमरगा. नगरपालिकेला वारंवार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आम्ही तोंडी लेखी निवेदन देऊनही दुर्लक्ष केल्यामुळे आज शहरामध्ये 2 विद्यार्थी दगावले आहेत आणि शेकडो रुग्ण दवाखान्यामध्ये त्यांचा इलाज घेत आहेत आणि नगरपालिका याच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याचं कंट्रोल नसल्यामुळं हे कर्मचारी सगळे फोफावलेत आणि त्यांनी आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आमच्या संघर्ष समितीच्या वतीने निवेदन दिलो, तर हे आज फवारणी चालू केली, त्यांना आज जाग झालेली आहे. तरी नगरपालिका प्रशासनानं उमरगा शहरात सर्वत्र जंतुनाशक फवारणी करावी व डेंग्यू सदृश आजारासाठी योग्य ते हे करावे, नियोजन करावे, हे विनंती.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.